आल्या, घरामध्ये सगळं चांगलं झालं, सगळं मोठं झालं आणि एकदम म्हातार वयातलं त्याच्या त्या ठिकाणी लेखन काम संपलं, म्हातारा झाला तर मुलानं तर घराच्या बाहेर काढून दिलं तर दिलं, पण मुलीनं सुद्धा घरामध्ये बापाला घेतलं नाही महाराज. ही जगाची रीत आहे का? तर आता बाप काम करत नाही. आणि त्या बापानं एक सुंदर कविता लिहिली, अगदी हमसून हमसून रडत होता तो बाप मुलाला आवाज देण्याकरता, मुलाला बोलवण्याकरता की अरे दादा, तुझ्यासाठी मी आयुष्य झिजवलं रे, तुझ्यासाठी मी माझ्या पत्नीचा सुद्धा कधी कधी अपमान करून टाकला दादा. अरे मुला, तुझ्यासाठी मी माझं रक्ताचं पाणी करून टाकलं, तुझ्यासाठी त्या ठिकाणी मी कष्ट सोसले, काय काय तुझ्यासाठी मी केलं नाही दादा. बापू लिहितोय आणि शेवटी तुम्हाला काय दिलं रे? दोन वेळेची भाकरी सुद्धा तुम्हाला देऊ शकला नाही. आणि भाकरी माणूस खाताही किती हो, एक कोर सुद्धा भाकर माणसाच्या पोटामध्ये जात नाही, एक कोर सुद्धा. पण तेवढीही टाकायला आपण एक कोर काय दहा पंधरा चपात्या कुत्र्याला घालू, पण घरात असलेला मायबापाला घालू शकत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे महाराज या जगाची, फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून तुम्हाला वाटतंय दादांनो की आपलं म्हातारपण चांगलं जावं, त्याच्यासाठी एकच काम करायचं, जोपर्यंत आपला जीव आहे ना तोपर्यंत जमीन आपल्या नावावर ठेवायची. कारण हे कलियुग इतकं भयंकर आहे. मुलाला बापाला सांभाळायचं जीवावर आलं किंवा सांभाळायची अट टाकली तर बापाला आधी म्हणतो की बाबा तुम्ही जमीन नावावर करून द्या तरच मी तुम्हाला सांभाळतो. मुलगा जमीन नावावर करूनही घेतो. जमीन नावावर झाली, बायकोनं सांगितलं का म्हातारा बुळबुळ करतो, बुढा बुळबुळ करतो पाठीमागं, बुढा नाव ठेवतो, बुढा शिव्या देतो मला, त्याला घरात ठेवू नका, लाळ गाळतो, शेंबूड गाळतो तो, त्याला वापरायची अक्कल नाहीये, काढून द्या म्हाताऱ्याला. आणि हा आमचा माणूस ज्या बापा बापाच्या खांद्यावर खेळला, अंगावर खेळला, ज्या बापाच्या हातानं कधी त्या ठिकाणी बिना जेवल्याचा झोपत नव्हता, जोपर्यंत बाप चालत नव्हता तोपर्यंत जो मुलगा जेवत नव्हता, असा बापाला न सोडून राहणारा मुलगा फक्त बायकोच्या एका शब्दावर बापाला काढून देतो महाराज. वाटत आहे कसं आपल्याला आपल्या बापाला बाहेर काढून द्यायचं? का कठोर आहे म्हणून, म्हातारपणामध्ये त्याला काम करायला जमत नाही म्हणून. अरे एवढी आयुष्यभराची पुंजी जमा केली ना, ते ती माझ्या बापानं जमा केली आहे, तुम्ही जमा नाही केली. तुम्ही जन्माला आल्याबरोबर कामाला नव्हते लागले, मोठे झाले मग कामाला लागले, तोपर्यंत माझ्या बापानं माझ्या पिंट्यासाठी पैसा जमा करून ठेवला, शिक्षणाला लावेल तेवढा पैसा लावला. अरे माझ्या बापानं मिळेल तेवढा पैसा बापाच्या आपल्या मुलाच्या त्या ठिकाणी शिक्षणाकरता लावला. वेळ पडली ना तर मुलाच्या शिक्षणासाठी प्राचार्याचे पाय सुद्धा पडलाय माझा बाप. पैसा कमी पडला म्हणून सावकाराकडून पैसे आणले माझ्या बापानं.
आठवा दिवाळीचा सण, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये गरिबी होती, ज्या वेळेस आपल्या घरामध्ये गरिबीची परिस्थिती होती ना, त्यावेळेस माझ्या बापानं मुलीसाठी तेराशे रुपयाचा ड्रेस घेतला, मुलाला दोन हजाराचा ड्रेस घेतला. गरिबी होती, पैसे नव्हते जवळ, पण माझ्या मुलांना पाहून आणि माझे मुलं दुसऱ्याकडे पाहून त्या ठिकाणी रडतील, त्यांना वाईट वाटेल, बापाप्रती त्यांची इज्जत कमी होईल, म्हणून मुलांचा हट्ट पुरवण्याकरता बाप मित्राकडे दोन हजार रुपयाची मागणी करतो. थोडेफार पैसे जमा करतो, खिशात उरलेले असेल नसेल, घरात थोडाफार कापूस असेल, कमी भाव जरी असला तरी मुलांच्या इच्छेकरता दिवाळीसाठी त्या ठिकाणी कमी भावात कापूस विकून बाप आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करतो. मुलाला ड्रेस, मुलीला ड्रेस, पत्नीलाही साडी, मात्र बापूला बापूंना काय घातलं याचा विचार कोणीच नाही केला.